ताज्या फुलांचे आपल्याला खूप कौतुक असते. ती देवांच्या पायावर वाहिली की आणखी आनंद होतो. फुले देताना ती माझी असतात, पण देवाला वाहिली की त्यांची होतात. किती शांतपणे आपण हे स्वीकारतो, अगदी अलिप्त होतो. ज्याचे होते त्याला दिले, फक्त हा भाव मनात असतो. त्या फुलांची ओढ आता संपलेली असते. काल वाहिलेली फुले आज शिळी होतात, निर्माल्य होऊन जातात. पण निरिच्छ मनाने ती उचलून आपण गंगार्पण करतो. त्यांच्याप्रती आपल्याला कोणताही मोह नसतो, अपेक्षा नसते. हे कसे सोडू हा प्रश्न नसतो. पुन्हा त्यांची आठवण येत नाही. अगदी तसेच आपली दुःखे त्याच्या चरणावर व्हायची आणि शांत होऊन जायचे. त्यांच्याप्रती कोणतीही भावना बांधून ठेवायची नाही. आतापर्यंत जी माझी दुःखे होती ती आता त्याची झाली. त्यांचा कसला विचार करायचा? आणि कालची दुःखे तर आज निर्माल्य झाली. त्यांचा मोह नाही धरायचा. त्यांना कवटाळून बसण्याचा काहीच उपयोग नसतो. शिळ्या फुलांप्रमाणे मग ती सडायला लागतात आणि मन पोखरायला लागतात. म्हणूनच जोपर्यंत ती निर्माल्य आहे तोपर्यंतच गंगार्पण करून मोकळे व्हायचे. आज पेरण्यासाठी आपण आनंद आणू. धान्याची पेरणी करताना जशी जमिनीची मशागत करतात तशीच मनाची साफसफाई करू आणि तिथे आनंद पेरूया. तो शतपटीने उगवून येतो. त्याची जोपासना करू. त्याचा परतावा जीवन समृद्ध करतो. म्हणूनच दुःख सोडून द्यावे, निर्माल्य बनून जाते. आनंद पेरत जावा, समाधान बनून राहतो.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.